नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लग्नाचे आमिष दाखवून लिव्ह-इनमधील तरुणीशी शारीरिक संबंध, नंतर लग्नास नकार देऊन मारहाण करणारा तरुण अटक. लग्नाचे आमिष दाखवून लिव्ह-इनमध्ये राहणाऱ्या तरुणीशी शारीरिक संबंध ठेवणाऱ्या आणि नंतर लग्नास नकार देत मारहाण करणाऱ्या तरुणाला लोणीकंद पोलिसांनी अटक केली आहे. अटक झालेल्या आरोपीचे नाव श्रीकांत बाळासाहेब शिंदे, वय 25 वर्षे, राहणार मातोश्री निवासजवळ पार्क चंदननगर असे आहे. या प्रकरणात 25 वर्षीय तरुणीने लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार हा प्रकार 22 एप्रिल 2024 ते 3 डिसेंबर 2025 या काळात सुरू होता. कामाच्या ठिकाणी झालेल्या ओळखीचे रूपांतर नात्यात झाले आणि दोघांनी चंदननगर परिसरात लिव्ह-इनमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. या काळात आरोपीने तरुणीला लग्नाचे आश्वासन दिले आणि या विश्वासावरून दोघांनी लोणीकंदमधील लॉजमध्ये अनेकदा शारीरिक संबंध ठेवले. मात्र तरुणीने लग्नाबाबत विचारणा केली असता आरोपीने सरळ नकार दिला. यावरून वाद झाला आणि आरोपीने तरुणीवर मारहाण केल्याचा आरोप फिर्यादीने केला आहे. या धक्कादायक प्रकरणानंतर लोणीकंद पोलिसांनी श्रीकांत शिंदे याला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.